नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता पाहूयात एक मोठी बातमी. नगर तालुका आघाडीनंतर आता अहमदनगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि दलित पैथरचा जाहीर पाठिंबा आज जाहीर करण्यात आला. सुजय विखे यांचे काम करण्याचे आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी आदेश दिलेत. मी स्वतःच उमेदवार आहे असं समजून काम करा असं आठवलेंनी कार्यकर्त्यांना सांगितले आणि त्यानुसार आज आरपीआयने सुजय विखेंना जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी बीजेपीचे भानुदास बेरड, आरपीआयचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खांबळकर, श्रीकांत भालेराव, श्रावण वाघमारे, दीपक गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. या जाहीर पाठिंब्याबाबत आरपीआयकडून नेमकं काय सांगण्यात आलंय पाहूयात.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये चार तारखेला मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना पूर्वी सत्तेत वाटा मिळाला नाही अशा तक्रारी आम्ही आठवले साहेबांकडे मांडल्या आणि आठवले साहेबांनी या राज्यामध्ये महायुती करून राज्यातील अठ्ठेचाळीस उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जाहीर केलं आहे. ज्या ठिकाणी आठवले साहेबांची युती असते, आठवले साहेब ज्यांच्या सोबत असतात त्यांना सत्ता मिळते, हा इतिहास आहे. रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या मतावर निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला युती करावी लागते. अहमदनगर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आपल्या भावना आठवले साहेबांकडे व्यक्त केल्याच्या नंतर आठवले साहेबांनी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना आदेश केला की महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणायचं. अ, अहमदनगर दक्षिणचे जे उमेदवार आहेत डॉक्टर सुजय विखे यांना देखील निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता शेवटपर्यंत काम करणार आहे.
एक तरुण उमेदवार आहे आणि तरुण उमेदवार असल्यामुळे तो या उमेदवाराला अशा सगळ्या लोकसभेमध्ये तरुण लोक गेले पाहिजेत आणि तरुणांनी चांगल्या पद्धतीने या देशाची सेवा करावी, त्या दृष्टिकोनातून सुजय विखे पाटील यांना पाठवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि सर्व तळागाळातले लोक त्यांच्या पाठीशी उभे करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहे.
तसं पाहता पाहता एक एक करून अनेक जण सुजय विखेंना पाठिंबा देत आहेत, त्यामुळे याचा नक्कीच प्रभाव आपल्याला येत्या निवडणुकीत पाहायला मिळणार. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.